श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, लवकरच श्रावण महिना सुरुवात होत आहे आणि श्रावण महिना म्हटलं की अनेक प्रकारचे उपवास, व्रत, वैकल्य, पूजाविधी, सणवार या सगळ्या गोष्टी आल्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये श्रावण महिना सुरू होण्याआधी आपण आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळायच्या आहेत, तसेच श्रावणाला सुरुवात होण्यापूर्वी कोणत्या गोष्टी आपल्याला घरामध्ये करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर कोणत्या नवीन वस्तू आपल्याला घ्यायला पाहिजेत, तसेच या श्रावण महिन्यात महिलांनी कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालायच्या नाहीत आणि कोणत्या रंगाच्या बांगड्या घालावेत जेणेकरून या वस्तू त्यांना पूर्ण श्रावण महिनाभर त्यांना उपयोग पडतील आणि पूजेसाठी पण उपयोगी येतील. तर अशा प्रकारच्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हाला भगवान शंकराचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. तर आपण व्हिडिओ चालू करणार आहोत. येत्या पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून आपला पवित्र असा श्रावण महिना सुरू होत आहे. फक्त काहीच दिवस उरले आहेत, त्यामुळे आपण काहीतरी तयारी नक्कीच करायला हवी. हा महिना अत्यंत पवित्र आणि श्रेष्ठ आहे, कारण ह्या महिन्यात भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. या काळात महादेवाची पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि सोमवारी केलेल्या पूजेचे आणि व्रताचे आपल्याला लगेच फळ मिळते. अनेक कुटुंबामध्ये श्रावण महिना हा पाळला जातो किंवा कुटुंबातील एखादी तरी व्यक्ती श्रावण महिना पुळतेच. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये काही गोष्टी करा कारण गरजेचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे सध्या आषाढ महिना सुरू आहे आणि जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्या घरी आठवड्यातून एकदा तरी नॉनव्हेज बनलं जातं. अनेक प्रकारचे नॉनव्हेजचे पदार्थ आपण घरामध्ये बनवतो.
कारण पुन्हा महिनाभर तरी नॉनव्हेज घरात बनवलं जात नाही आणि तेथून पुढे सुद्धा सणवार चालू राहतात, गौरी गणपती, नवरात्र. त्यामुळे जे लोक नॉनव्हेज खातात ते बऱ्यापैकी आषाढ महिन्यात खातात. त्यामुळे आषाढ आषाढ अमावस्या दिवशी किंवा श्रावण सुरू होण्या होण्याच्या एक दिवस अगोदर तुम्हाला तुमचं किचन आटो आटो आटोक्यात किंवा गॅस असेल तर पूर्ण घासून पुसून स्वच्छ करायचे आहे. श्रावण सुरू होण्यापूर्वी आपण संपूर्ण किचन आपल्याला डीप क्लीन करायचे आहे, कारण श्रावण महिना आपला अनेक प्रकारचे व्रत करत असतो आणि हा संपूर्ण महिना आपण पाळतो. आपण नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे आपल्याला आपल्या किचनसोबतच आपल्या संपूर्ण घराची साफसफाई करायची आहे. घरामध्ये कुठे जाळी जळमटे असतील किंवा ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील त्या पण घराबाहेर काढायच्या आहेत, कारण पुन्हा पूर्ण महिनाभर आपल्याला अशी कामे करण्यास वेळ भेटत नाही. कारण या महिन्यामध्ये सणाची रेलचेल असते. नागपंचमी, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी किंवा आपले श्रावणी सोमवारचे व्रत असेल किंवा कोणी श्रावण महिन्यात सत्यनारायण करतात, मंगळागौरीचे व्रत करतात, अशा अनेक प्रकारच्या पूजा असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या पूर्ण घराची साफसफाई करून घ्यायची आहे. संपूर्ण घराची साफसफाई झाल्यानंतर आप आपल्याला आपल्या घरामध्ये गोमूत्र किंवा पवित्र असं गंगाजल शिंपडावे, कारण महादेवांना गंगाजल अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याआधी गंगाजल आणून ठेवा, कारण पूर्ण महिनाभर याचा खूप उपयोग होणार उपयोग होतो. श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी शिवलिंगावरती गंगाजलाने अभिषेक करा. तसेच प्रत्येक श्रावण सोमवारी गंगाजल घरामध्ये अवश्य शिंपडावे, त्यामुळे संपूर्ण घराची शुद्धता होते. श्रावण महिन्यात आपण अनेक प्रकारचे उपवास व्रत वैकल्य करतो, त्यामुळे आपल्या घरातील सर्व भरण्या डबे जसे स्वच्छ करावे, कारण मीठ असेल, शाबू, शेंगदाणे ज्यांचा उपवासात उपयोग होतो, त्यामुळे उपवासासाठी सर्व स्वच्छता गरजेची असते.
उपवासासाठी वेगळी मिठाची बरणी असावी किंवा उपवासासाठी वेगळ्या सेंधव मिठाचा वापर करावा. श्रावण महिन्यात आपण अनेक प्रकारच्या पूजा करत असतो. महादेवाच्या पूजेसाठी कापूर, चंदन, भस्म, धूप आणि ठेव ठेव पूजेसाठी पांढरे वस्त्र याची खरेदी करून ठेवा. विशेष करून महादेवाची पूजा करताना पांढरे वस्त्र परिधान करावे, कारण महादेवांना पांढरा शुभ्र रंग अतिशय प्रिय आहे. पांढरा रंग घालून तुम्ही पूजा केल्यास महादेव अत्यंत प्रसन्न होतात. त्यामुळे तुमच्याकडे पांढरे वस्त्र नसेल तर ते नक्कीच खरेदी करून आणू शकता. महिलांनी पांढऱ्या रंगाची साडी आवर्जून नेसावी. शक्यतो या महिन्यात महिलांनी काळ्या रंगाची किंवा गडद रंगाच्या साड्या अजिबात नेसू नका. पांढऱ्या रंगाचे कपडे घाला, त्यामुळे महादेव आपल्यावरती अतिशय प्रसन्न होतात. किंवा तुम्हाला पांढऱ्या रंगाचे कपडे खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही इतर हलक्या रंगाच्या साड्या नेसू शकता, पण काळ्या रंगाच्या किंवा गडद रंगाच्या साड्या नेसू नका. संपूर्ण महिनाभर तुम्ही दररोज पूजेमध्ये शिवलिंगावर पाणी अर्पण करा, अभिषेक करा किंवा गंगाजलाचा अभिषेक करा. असे केल्याने तुमचा संपूर्ण श्रावण महिना अत्यंत सुखाचा जाईल. त्याचबरोबर आपण महिला बघा, अनेक सणवार आले की हातामध्ये बांगड्या भरतो किंवा नवीन बांगड्या खरेदी करतो. जर तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या असतील तर तुम्ही या महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला आणि तुमच्याकडे हिरव्या रंगाच्या बांगड्या नसतील तर नक्की खरेदी करून आणा, कारण हिरवा रंग आणि श्रावण महिन्याचा विशेष नातं आहे. श्रावण महिना हा हिरवाईने भरलेला असतो. श्रावण महिना सुरू झाला की सगळीकडे हिरवाई पसरते आणि निसर्ग बहरून जातो आणि बांगड्या हा महिलांचा शृंगार एक महत्त्वाचा भाग मानला जातो.
आपण सोमवारचे व्रत करतो ते आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी, कुटुंबासाठी, मुलाबाळासाठी आणि सोमवारी शिवलिंगाची पूजा करतो तर पूजा करताना आपल्या हातामध्ये बांगड्या असणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही शक्य झालं तर हिरव्या रंगाच्या बांगड्या घाला. त्याचबरोबर त्या बांगड्या काचेच्या असतील याची काळजी घ्या. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकर आणि माता पार्वती यांची पूजा केली जाते. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही स्त्रियांनी सौभाग्य सौभाग्याचे समान माता पार्वतीला अर्पण करायचे आहे किंवा इतर गरजू लोकांना तुम्ही दानसुद्धा करू शकता. यामुळे तुम्हाला पार्वती मातेचा आशीर्वाद प्राप्त होऊन पतीला दीर्घायुष्य, तुम्हाला अखंड सौभाग्य प्राप्त होऊ शकते. त्याचबरोबर तुम्ही रुद्राक्षाची माळ खरेदी करू शकता, कारण या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये महादेवाची उपासना आराधना करणे हे आपल्यासाठी खूप चांगलं असतं. आपण मंत्रजप करतो तर तो मंत्रजप तुम्ही रुद्राक्षाच्या माळेवर केला तर ते खूप जास्त पुण्यकारक ठरू शकतं. ओम नमः शिवाय हा मंत्र आपल्याला रुद्राक्षाच्या माळेवर करायचा आहे. यामुळे महादेव तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. त्यामुळे तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ नसेल तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या महिन्यात कोणत्याही प्रकारचे भांडणे, वादविवाद करू नका. आपले आचरण चांगले ठेवा. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर तुम्ही भगवान शंकर आणि माता पार्वतीचे ध्यान करा. जर तुम्हाला राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे तुमचा राग शांत होऊ शकतो. अशा प्रकारे तुम्ही हा महिना अगदी आनंदात महादेवाच्या सेवेत, नामस्मरणात, दान करण्यात घालवा. असं केल्याने तुम्हाला तुम्ही केलेल्या पूजेचे, व्रताचे अधिक चांगले फळ मिळेल, पुण्य प्राप्त होईल. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओला माहीत उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईबर करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हर हर महादेव. रामकृष्ण हरी. जय श्रीराम.